बातमी संजय राऊत यांच्या विधानाची. मराठा आरक्षणाचं सगळं श्रेय हे भाजपाला घ्यायचं आहे, असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. वाशीला गुलाल उधळणारे दिसले नाही, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बाजूला का ठेवलं हे मुख्यमंत्र्यांना विचारा, असं म्हणत संजय राऊत यांनी सवाल उपस्थित केलाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन, चर्चा, वाटाघाटी या फक्त भाजपच्या छत्राखाली होतील आणि याचं संपूर्ण श्रेय भारतीय जनता पक्षाला मिळेल यासाठी अथक प्रयत्न केले आणि परिश्रम घेतले. आता जर काही त्याच्यामध्ये वेडंवाकडं झालं असेल असं त्यांचे इतर सहकारी म्हणत असतील तर तो सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातला मुद्दा आहे. या चर्चेमध्ये विरोधी पक्षाला किंवा विरोधी पक्षाच्या नेत्यांना कुठेही सहभागी करून घेतलं नाही, किंबहुना सरकारमधले जे प्रमुख घटक होते त्यांनाही घेतलं नाही. म्हणजे जे वाशीला गुलाल उधळत होते तेही या चर्चेत किंवा शेवटच्या टप्प्यात मला दिसले नाही.